नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण शिरूरच्या बाजारमध्ये आलेलो आहे आणि हा बाजार शनिवारी असतो सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत. तर मित्रांनो, या बाजारामध्ये शेळ्या, पिल्ले, बोकड, मेंढ्या त्यांची पिल्ले विक्रीसाठी येत असतात. तर त्यांच्या आपण किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझा हा चॅनल नवीन पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि दर शनिवारचे आपण बाजारचे व्हिडिओ बनवत असतो, तर ते सर्व आपल्याला पाहायला मिळतील. आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा बाजार मित्रांनो खूप छान आहे. चला सुरुवात करूया.
त्याला काय ना पाहिजे ना पाहिजे मला सात कळले.
लोकांचं घर तुला किती नाफा घ्यायचा ती सांग.
तुम्ही किती पाहिजे मला बोला, ते बाई पैसे देऊन टाका वरती. मला किती आता सात काढ तुम्ही येत ना ना किती बघा असं बोला, एवढं एवढं ना पाहिजे तो
तो केवढ्याला घेतले आम्हाला माहिती का? तो तिन्ही घेतले का दोन्ही घेतले का पाच?
पैसे त्याला द्यायला मी थांबतो, मी एक मिनिट देतो त्याला म्हणावा ते पैसे पाडले वाटले पोराला घेऊन जा भांडण माझे. किती ना पाहिजे बोला ना, उघडं उघडं बोला बोला.
हातीने घेतलेले सव्वा चारनी.
चार तीनशे कडलं घेतलं जागेवर पैसे द्यायला जातो मी मी थांबून काय ना पाहिजे बोला. आता
साडेतीन घेतले आणि द्यायचे कसे?
ते कळलं हो, तिकडे चाललंय.
होय,
साडेचार घेतले, साडेपाच नाही द्यायचे
असं आहे काय? साडेचारने घेतले, साडेपाचने द्यायचे.
सांगायला साडेपाच.
कशी द्यायची फिक्स?
त्याला सांगितलं सगळं उघडं सांगितलं. आता आता काय बोलता काय बोलतो काय ना पाहिजे.
काय किंमत सांगली यांची?
घेतलेली.
घेतले काय पाळायला घरी?
हा हा, केवढ्याला घ्याय पाहिजे तुम्ही सांगा.
कसे केवढ्याला घेतले? हे दोन चांगले आहेत. हे दोन पाच पाच हजाराने, पाच पाच हजाराने.
हा काय नाही भाऊ, लांब आहे.
मग लांब आहे, कमरा नाही आहे त्यांना.
सर सकट घेतल्या ती.
सरसकट घेतले काय? कसे घेतले सरसकट? पाचने घेतले का सरसकट?
नाही नाही, लांब आहे, पुढे लांब.
मग लांब पुढं म्हणजे असे किती लांब आहेत?
आठ नाही आहे
एक एक
मगच आहे.
काय बोला आता?
काय बोला म्हणजे पैसे नाही दिले का तुम्ही?
नाही नाही, एवढे नसल.
काय पोरग येईन आता ते सांगा तुम्हाला केवढ्याला घेतलं.
मग तुम्हाला कडक बसलेले.
कडक बसले, लय कडक बसले काय?
हा मग बसले कडक.
नाही बसले, नाही नाही.
अहो हे दोन हे का, हे लय आले ते चार चार हजारांनी, आणि ह्या आहे बा मोठाले, हे समजा सहा सहा हजारांनी.
हा
अण्णा पैशात झाले का?
ते पोरग कुठे गेले काय नू?
पुढे चापून नका देऊ मग आता हे दाबून.
पोरग गेले. नाही नाही घेतलेलेच भाऊ.
काय किंमत सांगली शेळ्यांची? होय दादा,
दोन गाभणे आहेत, अठरा अठरा.
गाब नाही का दोन?
काय किंमत सांगितली?
गाबणीवाले ते अठरा आणि जे अजून लावलेलं नाही त्या पंधरा पंधरा.
हां होय.
ही एक महिन्याची आणि ही बी एक महिन्याची गाभण आहे.
हां,
हा कोकडी तालुका पारनेर.
गाव कोणतं तुमचं? नंबर सांगताय तुमचा?
बहात्तर बासष्ट झिरो आठ अठ्ठ्याण्णव तेहतीस.
आपल्या घरचे आहेत ना?
घरच्या शाळेत आपल्या प्युअर खात्रीशीर.
चांगल्या शेळ्या आहेत बा, घरच्या आहेत.
ही अठरा, ही अठरा आणि ही पंधरा पंधरा, कारण या लावलं नाही.
घ्यायची काय? काय किंमत सांगितली याची? काय?
उन्नीस हजार.
हां, उन्नीस.
उन्नीस. आज काय घेतो
खाटी आहे काय का गावाने? नमस्कार. दिले काय?
हा, ही दिली, ही दिली.
कसे दिले?
सात हजार रुपये.
सात हजारांनी दिले काय? बोकाड आहे ना सगळं? चांगले आहेत. यांचं काय सांगितले?
म्हणजे सहा हजार.
सहा हजार.
याचं बनव व्हिडिओ, बनव व्हिडिओ. याचं घे.
काय किंमत सांगितली यांची? ती
त्यांचे
काय किंमत सांगितली यांची?
नाही, असं ओपन नाही सांगतात किंमत.
मग काय सांगा ते? हां, पाच हजारांनी सांगा, दहा हजारांनी सांगा.
नाही नाही, ते असं नाही चालतं, वेपर फुटून जातो.
होय. राम राम. काय सांगितले शेळ्यांचं?
यांचं सव्वीस हजार सांगितलं.
सव्वीस हजार. तिघींचं?
नाही, दोन्ही शाळांचं.
दोन्ही शेळ्यांचं. खाटलं आहे का गामणी आहेत?
गाब नाही.
होय.
काय आणलं म्हातारं तर येतच नाही.
हम्म. घेतल्या काय? केवढ्याला घेतल्या?
चाळीसला.
चाळीसला. हम्म.
काय किंमत सांगितली?
सात हजार.
सात हजार. पाठ आहे का बोकड?
बोकड झालाय.
बोकड आहे. हम्म. राम राम शेठ. राम राम. हो, काय किंमत आहे यांची? काय किंमत सांगितली?
बावीस हजार रुपये.
बावीस हजार रुपये. खाली काय पिल्ले आहे काय? होय. दोन्हीला एक एक आहे काय? होय. आपल्या घरच्याच आहे का? काय नंबर बिंबर सांगताय तुमचा? Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर पासष्ट नव्वद तेवीस.
थांबा, सावकाश सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पासष्ट नव्वद तेवीस.
हा, गाव कोणतं तुमचं? हिंगणी. व्हिडिओ चालू आहे आपला, व्हिडिओ चालू आहे. काय किंमत सांगितली?
किंमत त्याची ओपन नाही करता येत ना मला.
का बरं?
पहा मित्रांनो, शेळ्याच्या किमती विचारल्या तर काही लोक किमती सांगत नाही.
कसे मागितले तुम्ही?
साडे सोळा हजाराचे मागितले दोन.
साडे सोळा हजाराला.
दोन साडे सोळा हजाराचे. हा, आपण घेणारे.
आणि मग हे किती म्हणतात?
हा, ते अकरा धरून बसले.
मग करायचं काय तर कमी सरस घेऊन टाकायचे.
घ्या साडे सोळाला.
एकोणीस सांगितले त्यांनी. होय.
तो द्यायचं का साडे सोळाला?
काय किंमत सांगितली? काय किंमत आहे यांची?
समध्यांची ना सव्वा चार.
हा, सव्वा चारनी. पाठी का बोकड?
दोनच पाठी आहेत, बाकी सगळे बोकडे.
होय, चार पाठी काय?
चार पाठी का? बाकी सगळे बोकडे.
गाव कोणतं तुमचं?
कुरून कुरून.
कुरून. आपले घरचेच आहे ना सगळे?
सगळे घरचे.
तुम्हाला म्हणलं तेवढंच साडे सोळा आहे का?
तुमचा नंबर वगैरे सांगता का?
अठ्ठ्याण्णव सात त्रेसष्ट सव्वीस चाळीस.
हा, मोठ्याने सांगा पहिल्यापासून.
अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट सव्वीस चाळीस.
पहा, यांच्याकडे चांगले पिल्ले आहेत आणि घरगुती सुद्धा विक्रीसाठी असतात. तर कोणाला पाहिजे असेल त्यांनी नंबर दिलेला, या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याला कामाला इकल्यात, मी स्वतः इकल्यात आणि जा त्या मालका मालक साठ हजार रुपये किंमत सांगतोय त्या शेळीचं.
त्या मालकाला माय म्हणाले वावर राहिल्या किती.
काय किंमत याची? का घेतलाय
कोणच्यानी नाही वावर रोखली त्याने अजून दिसली मला नेणार नाही वावर रोखली कडे नाही त्यांना ऐकली.
केवढ्याला? हा, केवढ्याला घेतलाय? केवढ्याला घेतला?
नाही चाललंय अजून.
तरी पण
पांढरा पाचारने वावर देत असेल त्यांनी शेळ्या नेतोय.
काय म्हणतात? होऊन द्या ना ओपन. होय, काय सांगले याचं?
पाच हजार पाच हजार
हा, पाच हजार. आणि द्यायचा केवढ्याला?
द्यायचंच सांगितले.
कमी काय?
तीन हजाराला म्हणतोय ना गडी, त्यांनी तीन हजार मागितले.
थोडा खाली पाहुणं कोण वकू द्या मला.
खाली सोडा बरं.
बोला ना.
काय सांगितलं यांचं?
हे जोडीचे सांगायला आठ हजार रुपये भाऊ.
पाट का बोकड?
पाड बोकडे चार हजार घ्या. चला, कोणचे घ्या, तुम्हाला जे पसंत आहे. बोकडे घ्या, पाटी घ्या.
ह्या पाटीचं काय होईल?
चार हजार रुपये.
काय कमी? अडीचला, अडीचला होईल मग.
काठेवाडी. पावणे चार हजार चला.
झाला का व्यवहार?
राहिले ना या की कायचे राहिले ना अजून तेवढी एकू द्या थांबा.
झाला. पहा, चार हजार किती?
सातशे
चार हजार सातशेला पिल्लू दिले. तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात बावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव शिंगाडवाडी.
हा, गाव कोणतं? शिंगडवाडी.
हा ना, घाला दाकाड शिंगाडात.
एक नंबर पिल्लू आहे, त्याला काय बघायचं. चार हजार सातशे. काय किंमत सांगली यांची?
साडेचार याच्या अडीच
साडेचार अडीच. त्यांची
साडेसहा हजार रुपये सांगा.
साडेसहा हजार.
काय किंमत सांगली शेळीची? तीस हजार. गाव कोणतं आपलं? कोकडी. काय नंबर बिंबर सांगताय? नंबर सांगताय? Mobile number? समजा नाही खपली तर घरी येऊन एखादा घेऊन जाईन, पटली एखाद्याला तर. व्हिडिओ चालू आहे, सांगा नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
हां, मोठ्याने सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठ्याहत्तर अडतीस एकोणनव्वद.
तर पहा, याने नंबर सांगितलाय. खूप चांगली शेळी आहे, गाभण आहे. कोणाला पाहिजे असेल तर नाही बाजारात खपली तर घरी जाऊन सुद्धा तुम्हाला मिळेल. काहीच काय सांगितलं?
ते सांगतो तीस हजार.
तीस हजार. गाभण आहे का? किती दिवसाची गाभण आहे?
दोन महिने गाभण.
दोन महिन्याची. कोणतं गाव तुमचं?
आंबळे.
आंबळे. किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे वीस शेळ्या आहे.
होय, वीस. नंबर सांगताय का तुमचा?
त्र्याण्णव सव्वीस सत्तावन्न एक्केचाळीस एक्केचाळीस.
हां, पहा, यांनी नंबर दिलेला आहे. बिट्टलच्या शेळ्या आहेत त्यांच्याकडं. चांगल्या क्वालिटी शेळ्या, क्वालिटीच्या शेळ्या आहेत विक्रीसाठी. कोणाला पाहिजे असेल तर आपण ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. पहा, बिट्टलची शेळी आहे.
तुम्ही काही शहाणा केला.
पहा, बिट्टलच्या शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत इथं. मामा राम राम.
राम राम.
काय चाललं, काय सांगितलं यांची किंमत?
चौदा चौदा हजार खाट्यात.
खाटे आहेत का तिन्ही पण? चौदा चौदा हजार रुपये किंमत सांगितली. तिन्ही पण खाटे आहेत. ती गाभण आहे, तिचं काय सांगितलंय? गाभण आहे, तिचं काय किंमत आहे?
बघितली एखादी गावली गावली नाही गावली चाललं माघारी काय तिथं.
पस्तीस हजार.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्कावन्न एकसष्ट सत्याऐंशी.
हम्म.
पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत तिथे विक्रीसाठी. राम राम हो. बाप्पू ग कुठे आहे बाप्पू? राम राम. काय तुम्ही आले नाही माझ्याकडे?
काय झालं गावडे पाटील, बाजारच पडून पडले, त्यामुळे शान हे काय ते पाच शेरड्या दोन बाजारात थापा
होय, बाजार कशामुळे पडले पण?
बायांच्या उपासामुळं.
होय, आयला घोळच झालाय मग.
बाजार पडले का शेळ्यांना पण?
म्हणून स्वस्त शेरडा द्या.
पन्नास हजाराची काय बाई
बाजार पडले आणि काय किमती आहेत?
हा,
गाई पंचवीस हजाराला गेली पन्नास.
अहो तीन महिन्याची गाभण मी गाय पंचवीस आणि तीस हजाराला विकली
कोण आहे तुम्ही?
गाय. हा,
गाई गायला नाही विचारत कोणी. अहो इथं आता एक आठ दिवसातच होत, आठही दिवसात नसन, कमीच असन, पाच हजारला गेला.
केलं होतं का?
ती बी त्याची तेवढी.
शिरूर बाजार. शनिवार बाजार, शिरूर तालुका, पुणे जिल्हा. खूप छान सुंदर बाजार आहे. अवश्य भेट द्या. काय किंमत आहे यांची?
यांची साडे नऊ.
साडेनऊ हजार. देणार कशी?
देणार साडेआठला देणार. पाड बोकडे पाड जातो आणि मामा.
हम्म, पाच चांगली. काय किंमत सांगितली?
सोळा हजार सांगितले. दोन एक.
घेतलं काय? इथे एकले बारीक कडू गेला आता देऊन टाकावले. हा फोटो काढते बाबा.
लाईट चालू आहे.
चॅनल.